खरं तर तुम्ही तुमच्याकडे SOLAPUR जिल्ह्याची जबाबदारी आहे. आज बैठक जी आहे ती विविध विभागाची बैठक आपण घेतली, मात्र बैठकीत थोडासा राडा झाल्याचं पाहायला मिळालं.
कसं असतं नाही, कसं असतं माहिती आहे का, हे सगळं तू तू मी मी घरातलं भांडण चालूच असतं.
नक्की काय प्रकार घडला आणि काय समज दिली आपण?
ते हे तू तू मी मी घरातलं भांडण चालू असतं, पण त्याच्यात इच्छुक असतात ना खूप, मला हे जागा पाहिजे, मला ही जागा पाहिजे, मला ती जागा पाहिजे, त्याच्यावरून त्या ठिकाणी होतं. पण हे आमच्याच नाही, बाकी सगळ्या पक्षात त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे, आमच्या पक्षात नाही आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी मग थोडंसं रागवलो, थांबवलं ते. त्यांना म्हटलं नाही तर मी चाललो आता असं म्हटल्यानंतर, आणि मी उद्धव साहेबांसमोर मी काय हे करणार, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी हे राडा थोडा थोड्या वेळासाठी होता आणि तो थांबला नंतर.
हम्म. नाही, खरं तर पक्ष नेतृत्व जे आहे ते गद्दारांच्या विरोधात सातत्याने भूमिका पाहायला मिळते एकनाथ शिंदे गटाच्या विरोधात. मात्र आता आपल्या बैठकीत सुद्धा आपल्या समोर काही पदाधिकाऱ्यांनी जे एकमेकांना गद्दार आणि गद्दारांना शिक्षा करा अशा पद्धतीच्या
नाही, ते मी हे उद्धव साहेबांच्या कानावर सगळं टाकणार येतो, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी हे काही आमचे लोकसुद्धा त्या ठिकाणी स्वतःला काय समजतं माहिती नाही. अहो, याच्या आधी तर मी जसं आता पाचवी वेळ माझी इथे आली, त्यावेळेस ते इतकं काही होतं की विचारू नका. आता कंट्रोल करता का मी साहेबांना मागच्या याच्यात सांगितलं, ते कंट्रोल करू लागलो मी, म्हटलं कंट्रोल करता करता हे जे जुने लोक आहे ना ते ते स्वतःला काय समजतं माहीत नाही. जायचं काँग्रेसमध्ये जायचं, परत यायचं, परत तिथे यायचं, आणि मीच खूप काही काम करू शकतो, हे ते सुरुवात झाली, हे ते योग्य नाही आहे. आणि म्हणून अशा लोकांना थोडं समज दिली पाहिजे. तर मी समज ऑलरेडी माझ्या भाषणात मी दिली.
कारवाई काय होईल शिस्तभंगाची?
नाही, हे मोठं प्रकार आहे हे, म्हणजे हे प्रकरण जरी असलं तरी त्यांनी कारवाई तर काही करावं करावं लागेल उद्धव साहेबांना सांगून. कारण अशा बैठकीमध्ये तुम्ही सांगता आणि ते परत व्हायरल, पाच मिनिटात मला फोन आला पुण्यमधून, नाही सॉरी आपल्या इकडनं टी व्ही नाही आपलं हा माध्यमातून आला ना.
हम्म. हम्म. विविध विविध माध्यमातून हम्म. विविध माध्यमातून आलं होतं. हम्म.
अरे म्हटलं कसं काय इतकं असं झालं, म्हटलं काहीच नाही.
बरं.
पण लगेच सांगायचा मुद्दा असा की हे सगळ्या गोष्टी म्हणजे कंट्रोलच करावं लागतं आजकाल. आणि कंट्रोलर म्हणून मी त्या ठिकाणी बसलो आहे. आणि मी तर तुम्हाला माहिती आहे, मी मराठवाड्याचा शिवसैनिक आहे.
हम्म.
हे काय म्हटलं सगळं करून टाकेन तुम्हाला मी म्हटलं. आणि मग ते आता शांत झाले, शांत होऊन सगळे मग खेळीमेळीचे वातावरण झाल्यानंतर पाय पडले माझे, सगळे सगळे पाय पडले माझ्या.
हम्म.
चुकला असं साहेब, माफ करा, माफ करा, असं घरगुती चालू असतं काहीतरी.
Okay, thank you.